नमस्कार. जय ज्योती, जय सावित्री. सावित्री शक्तिपीठ शाखा करजगावच्या वतीने मी सौ शर्मिला संजय खोडसकर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते. माझ्या सर्व सावित्रीच्या लेकींना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. माननीय गुरुवर्य कुळधरण सर व अभिनेत्री सौ अपूर्वाताई सोनार यांना नमस्कार. सौ अपूर्वाताई सोनार यांनी करजगाव येथे सावित्री शक्तिपीठाची 2 वर्षापूर्वी स्थापना केली. फुले दाम्पत्य यांचे विचार घरोघरी पोहोचवण्यासाठी आम्ही सावित्रीच्या एक लेकी एकत्र झालो. आज जागतिक महिला दिन व सावित्रीबाई फुले स्मृती दिन निमित्ताने करजगाव येथे कार्यक्रम घेण्यात आला. खूप अडचणीवर मात करून महिलांना शिक्षणाची दारे खुली करून पहिली शाळा सुरू करणारी पहिली शिक्षिका, मुख्याध्यापिका ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पावन स्मृतीस विनम्र अभिवादन करते. त्यांच्या विचारात क्रांतीची बीजे आहेत. आज स्त्री प्रत्येक क्षेत्रात कामगिरी करत आहे. जागतिक महिला दिन व सावित्रीबाई फुले यांच्या पुण्यतिथी निमित्ताने करजगाव येथील गुणवंत महिलांचा सत्कार करण्यात आला. सावित्रीच्या लेकींनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर सुंदर मनोगत व्यक्त केले. सौ सविताताई प्रवीणभाऊ जावरकर यांना अनेक राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त झाले आहेत. त्यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच डॉक्टर सौ कविताताई प्रदीपभाऊ लोखंडे ह्या आरोग्य सेवेत नेहमी तयार असतात. त्यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सौ कविताताई प्रदीपभाऊ लोखंडे या होत्या. तसेच प्रमुख पाहुणे सौ सविताताई प्रवीणभाऊ जावरकर, सौ उषाताई प्रभाकरराव बेलसरे, सूर्यकांताबाई जावरकर व प्रतिभाताई अंबडकर ह्या होत्या. कार्यक्रमाचे संचालन रुपालीताई दहेकर यांनी केले. सौ सविताताई जावरकर यांनी महिलांचे सुंदर खेळ घेतले. ह्या कार्यक्रमासाठी सौ अश्विनीताई योगेशराव पवार तसेच सावित्रीच्या लेकींनी खूप सहकार्य केले. शेवटी सौ अनुराधाताई खेरडे यांनी आभार प्रदर्शन केले. तब्येत चांगली नसल्यामुळे व्हिडिओ थोडा वेळाने तयार होत आहे.